नमस्ते, गणगण गणात बोते Swadgatha या माझ्या चॅनेलवर तुम्हा सर्वांचे मनापासून खूप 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 स्वागत आहे. नवनवीन पारंपरिक आणि देशी विदेशी अशा या रेसिपीज पाहायच्या असतील तर लवकरात लवकर भेट द्या माझ्या Swadgatha चॅनेलला. आणि घरच्या घरी उपलब्ध असणाऱ्या साहित्यामध्ये आणि झटपट होणाऱ्या आणि कृतीने पण एकदम सोपा असणाऱ्या अशा रेसिपीज मी तुमच्याशी शेअर करते, याचा मला खूप आनंद वाटतो आहे. चला तर मग अशा स्वादिष्ट रुचकर सफारीला तयार आहात ना तुम्ही? चला तर मग त्यासाठी लवकरात लवकर सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला आणि इथून पुढच्या सर्व रेसिपीसाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. चला तर मग वेळ न वाया घालवता आपण लवकरात लवकर रेसिपीला सुरुवात करूया.
तर आज मी केले आहेत ओल्या नारळाच्या करंज्या, खमंग खुसखुशीत अशा ओल्या नारळाच्या करंज्या. चला तर त्यासाठी काय काय साहित्य लागतंय ते आपण पाहूया.
मी इथे एक नारळ खोवून घेतला आहे, 2 चमचे गुलकंद आहे, याच्यातली तांदळाची पिठी आहे ती 1 चमचाभर आपल्याला घ्यायची आहे. इथे मैदा घेतला 1 वाटी, 1 वाटी बारीक रवा घ्यायचा आहे आणि इथे 4 चमचे तूप, 1 वाटी गूळ, वेलची पावडर आणि पीठ तिंबण्याकरता पाणी. चला तर आपण आता करायला सुरुवात करूया. 1 वाटी मैदा घ्यायचा आहे, 1 वाटी मैदा, 1 वाटी रवा आणि आता याच्यामध्ये आपल्याला मोहन घालायचंय. मैदा आपण घेतलेला आहे, मी त्याच्यामध्ये आता 2 चमचे मोहन घेते गरम करून. पैकी गरम झालेला आहे, तर गॅस बंद करते आणि आपण आता हे मोहन टाकून घेऊया. आता थोडं थोडं पाणी ऍड करत आपल्याला तिंबून घ्यायचं आहे. गोळा असा थोडासा घट्टच करायचा आहे, जास्त सैलसर नको आहे. मी पाण्यामध्ये तिंबते आहे, तुम्ही दूध घातलं तरी चालेल. हे पहा, असा घट्ट गोळा तिंबून घ्यायचा आहे. आता मी हा झाकून ठेवते 10 मिनिटाकरता. 10 मिनिटाकरता झाकून ठेवूया. सारण बनवून घेऊया. सारण बनवते. इथे 2 चमचे तूप घेते. ते हे खोबरं टाकून आपल्याला परतून घ्यायचं आहे.
होईपर्यंत चांगलं ड्राय झालं पाहिजे, तोपर्यंत आपल्याला हे खोबरं परतून घ्यायचंय. करंज्या जर आपल्याला एक 7-8 दिवस टिकवायचे असतील तर त्यासाठी आपल्याला हे खोबरं चांगलं ड्राय होणं गरजेचं आहे. यातलं जे बाष्प पाणी आहे ते सगळं आटून गेलं पाहिजे, म्हणजे मग करंज्या जरा टिकतील, खराब होणार नाहीत लवकर. ड्राय झालंय, मी आता याच्यामध्ये गूळ टाकून घेते. जेवढा खोबऱ्याचा किस घेतला आहे तेवढाच आपल्याला गूळ घ्यायचा आहे. एक वाटी खोबऱ्याचा किस आहे तर गूळ सुद्धा एक वाटीच. तुम्ही गुळाच्या ऐवजी साखर सुद्धा वापरू शकता याच्यामध्ये. हे पहा, याला पाणी सुटलेलं आहे. मी आता याच्यामध्ये हा गुलकंद 2 चमचे घेतलाय, तो टाकून घेते. गुलकंदाने ना टेस्ट पण छान येते, स्वाद चांगला येतो करंजीला. तुम्ही जर हे गुलकंद टाकायचं नसेल तर स्किप करू शकता, त्याच्याऐवजी तुम्ही दुसरा कुठला इसेन्स वापरू शकता, व्हॅनिला किंवा बटरस्कॉच, पायनॅपल वगैरे वापरू शकता. आता हे मिश्रणाला पाणी सुटलंय. आपलं हे सारण असं मऊसूत छान जर करायचं असेल आपल्याला तर 1 चमचा भर शिजताना ही तांदळाची पिठी टाकायची आहे आणि आपल्याला हे परत थोडंसं शिजवून घ्यायचं आहे. या गुलकंदाच्या ऐवजी तुम्ही याच्यामध्ये अर्धी वाटी खवा पण टाकू शकता, मावा. तर त्यासाठी तुम्हाला परत पाव वाटी साखर ऍड करावी लागेल. त्यांनी पण करंज्या सुंदर लागतात, चव छान येते. हे पहा, आता मी इथे वेलची पावडर सगळी टाकून घेते. मौसूत आपलं मिश्रण झालं. आता हे थंड झालं की परत घट्ट होईल ते, म्हणून मी आधीच गॅस बंद करते. आता हे थंड करून घेऊया आपण. मिश्रण गार होतंय तोपर्यंत आपण हे पीठ छान तिंबून घेऊया. तिंबायचं परत आपल्याला चांगलं तिंबून घ्यायचं किंवा मग कुटून घ्यायचंय. तर आता मी हे काय करते, मिक्सरला फिरवून घेते, म्हणजे पटकन होईल. मी याच्यामध्ये खोबरं खवून घेतलं होतं त्याच्यामुळे हे दिसतंय त्याच्यामध्ये. आता त्याच्यातच मी हे पिठाचे गोळे असे टाकून फिरवून घेते, म्हणजे कुटायची गरज नाही. हे असं केल्यामुळे करंज्या एकदम खुसखुशीत होतात. तुम्ही दिवाळीच्या वेळी ज्या करंज्या करता त्याचं पण जे वरचं आवरणाचं पीठ असतं ते असंच मिक्सरला फिरवून घ्यायचं, म्हणजे आपला वेळही वाचतो आणि करंज्या तर एकदम खुसखुशीत होतात. ही आहे सिक्रेट टिप.
असं होईल. आता हे छान बघा असं मऊसूत होतं हे. ह्या पिठाचं टेक्स्चर पहा कसं आहे आणि ह्याचं कसं आहे, एकदम मऊसूत होतं. आता हे काय करायचं आहे, काढून घेते मी आणि ओल्या कपड्यामध्ये गुंडाळून ठेवायचं आहे. मी हा ओला कपडा करून घेतला आहे. तर आता याच्याने हे असा गोळा मस्त झाकून ठेवते आणि हे उरलेलं पीठ आहे ते करून घेते. हो का, मस्त झाले, एकदम मऊसूत पीठ झालेलं आहे. आता हे पण आपण या कॉटनच्या कपड्याखाली झाकून ठेवूया. थोडंसं पीठ लावा, जास्त लावायची गरज नाही. अशी लाटायची आहे. आता याच्यामध्ये मी हे सारण भरून घेते. भरगच्च भरायचं आहे, छान टमटमीत भरली की टमटमीत फुगलेली करंजी सुद्धा छान लागते. आता इथे जर चिकटत नसेल तर थोडासा पाण्याचा हात लावून घ्यायचा आहे. अशी छान चिकटून घ्यायची, म्हणजे ती फुटणार नाही. आणि कटरनी कट करून घ्यायची, म्हणजे त्याच्या कडा आणखी पक्क्या होतील. झाली आहे. आता मी अशा सगळ्या बाकीच्या करून घेते. तोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. हे पहा, अशा माझ्या करून झाल्या आहेत आणि ते खाली पण एक लेअर केलेलं आहे. आणि अशा केल्या ना की झाकून ठेवायच्या अशा, म्हणजे त्या वाळून जात नाही. आता आपण तळायला घेऊया. तेल तापलंय का पाहूया आपण. तापतंय, तापतंय, तापलंय पहा, तेल तापलेलं आहे चांगलं. आता आपण तळायला घेऊया.
छान अशा बुरकट सोनेरी रंगावर तळायच्या. एकदम खुसखुशीत झाली आहे करंजी. हळूहळू सोडा, जर तुम्हाला नसेल जमत तर याच्यावर टाकून अशी आत सोडा, म्हणजे तेल उडणार नाही. बाकीच्या करंज्या मी अशा सगळ्या तळून घेते. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर तुम्ही पण नक्की करून पहा आणि मला कमेंट करायला विसरू नका. अशा स्वादिष्ट रुचकर रेसिपींसाठी पुन्हा पुन्हा भेट द्या माझ्या Swadgatha चॅनेलला. चला तर मग भेटू आपण पुढील नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.
माझा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल खूप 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 धन्यवाद. बाय.